चंदगड तालुक्यात पावसाची संततधार सुरूच, 9 बंधारे दुसऱ्यांदा पाण्याखाली. तालुक्यात पावसाची संततधार सुरू असून तालुक्यातील प्रमुख 3 मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले आहेत. ताम्रपर्णी घटप्रभा नदीवरील 9 बंधारे दुसऱ्यांदा पाण्याखाली गेले आहेत. पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. आद्रा नक्षत्र सुरू झाल्यानंतर चंदगड तालुक्यात पावसाची संततधार सुरू आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच तालुक्यात पाऊस सुरू झाला असून त्यामुळे तालुक्यातील घटप्रभा, जांबरे व जंगमहट्टी हे तीनही प्रकल्प पूर्ण क्षमतेने वेळेपूर्वीच भरले आहेत. घटप्रभा नदीवरील पिळणी, भोगोली, हिंडगाव, कानडी, सावर्डे, अडकूर, कानडेवाडी या बंधाऱ्याबरोबरच ताम्रपर्णी नदीवरील चंदगड व कोनेवाडी हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. हल्लारवाडी दाटे बंधाऱ्याजवळील रस्ता अचानक खचल्याने येथील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तसेच घटप्रभा धरणातून 4696 क्युसेक्स सांडवा व विद्युत विसर्ग 800 क्युसेक्स तर जांबरेतून 1019 क्युसेक्स सांडवा व विद्युत विसर्ग 240 क्युसेक्सने सुरू आहे. जंगमहट्टी प्रकल्पातूनही सांडवा विसर्ग 99 क्युसेक्स व सिंचन विमोचक विसर्ग 100 क्युसेक्स सुरू आहे. पावसाने असा जोर केल्यास कोवाडच्या बाजारपेठेत सुद्धा पाणी शिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठावरील सर्वच गावातील नागरिकांनी व शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.